ज्या पद्धतीने राज्यात सुडाचे कपटाचे rajkaran देवेंद्र फडणवीस यांनी केले, चांगल्या राजकारणाचा नाश करण्याचे काम केले, त्याचा बदला राज्यातील जनतेनेच घेतला, असे म्हणत shivsena thakre गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी लोकसभा निवडणूक निकालावरून भाजपावर तोफ डागली. दिल्लीमध्ये ते माध्यमांशी बोलत होते. या राज्यातील एक पिढी संपवण्याचं काम देवेंद्र फडणवीसांनी केलं. न्यायालयावर दबाव आणला. न्यायमूर्तींना घरी बोलवून दम देण्याचे काम फडणवीस यांनी त्यांच्या टीमने केलं. मोदी शाह यांच्यावर लोकांचा जेवढा राग नाही तेवढा राग फडणवीस यांच्यावर आहे. राजीनामा कशाला देता, लोकांनी तुम्हाला घरी बसवलं आहे, असा घणाघात संजय राऊत यांनी केला. तसेच नवाब मलिक, अनिल देशमुख यांना जाऊन भेटा, अनेक गोष्टी समजतील. चांगले काम करणारे सामाजिक कार्यकर्ते, अधिकाऱ्यांचा छळ केला, अजून अनेक गोष्टी तुम्हाला पाहायच्या आहेत. महाराष्ट्राच्या इतिहासात तुमचं नाव काळ्या अक्षरात लिहिलं जाईल, असेही संजय राऊत यावेळी म्हणाले. नरेंद्र मोदी यांचा पंतप्रधान पदाचा कार्यकाळ सोपा नाही. मोदींची भाषा पहा. संघ पक्ष यांचा मोदींना विरोध आहे. पराभूत झालेला माणूस पुन्हा पंतप्रधान कसा होऊ शकतो? संसदीय पक्षात मतदान घ्या आणि विचारा, मोदी हवेत का? मोदींनी शपथ घेतली तरी त्यांचं सरकार जास्त काळ टिकणार नाही. संघातील टॉप लीडर पर्याय शोधत आहेत. आज संघ एखादा निर्णय घेऊ शकतो आणि मोदींना घरी पाठवू शकतात, असा मोठा दावाही संजय राऊत यांनी केला आहे.